कल्पनाही करू शकणार नाही, इतके श्रीमंत होणार. दोन हजार पंचवीस पर्यंत राहुची कृपा या तीन राशीच्या लोकांवर होणार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. राहू ग्रहाने मागच्या वर्षी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंगळाची राशी मेषमधून निघून गुरुच्या मीन राशीत प्रवेश केला आहे. राहू ग्रह हा मीन राशीत अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विराजमान असेल. खगोल ज्योतिषशास्त्रात राहू केतूला छाया ग्रह मानले जाते. जातकाच्या कुंडलीत राहूचा प्रभाव जास्त असेल तर अनेक प्रकारच्या सुख सुविधा प्राप्त होतात, तर तेच दुसरीकडे राहूची स्थितीमध्ये अशुभ प्रभाव असेल तर व्यक्तीला अनेक प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रानुसार राहूला क्रूर ग्रह मानले जाते. हा ग्रह नेहमी उलटी चाल चालतो. शनी ग्रहानंतर राहू दुसरा असा ग्रह आहे जो एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला खूप वेळ घेतो. जवळपास अठरा महिने राहू ग्रह हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. राहू ग्रहाने मागच्या वर्षी तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मंगळाची राशी मेषमधून निघून गुरुच्या मीन राशीत प्रवेश केला आहे. राहू ग्रह हा मीन राशीत अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विराजमान असेल. यानंतर राहू शनिदेवाची राशी कुंभ राशीत गोचर करेल. राहू जेव्हाही राशी परिवर्तन करतो तेव्हा त्याचा प्रभाव हा व्यक्तीच्या जीवनावर पडतो. राहू ग्रहाच्या राशी परिवर्तनामुळे व्यक्तीचे नशीब पालटू शकते, तर काही राशीच्या लोकांना संकटांचा सामनाही करावा लागू शकतो. त्यामुळे दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्या राशीच्या लोकांचे नशीब पालटणार आहे हे आपण आज जाणून घेऊयात. ज्योतिषीय गणनेत राहू ग्रहाला महत्त्वाचे स्थान आहे. राहू आता मीन राशीत आहे. याच राशीत राहू दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. अशामध्ये तीन राशीच्या लोकांवर दोन हजार पंचवीस पर्यंत राहूची विशेष कृपा राहील. मिथुन, वृषभ आणि वृश्चिक राशीचा यामध्ये समावेश आहे. वृश्चिक राशी या राशीच्या लोकांसाठी हा कालावधी खूप चांगला असणार आहे. त्यांना नशिबाची साथ मिळेल. आर्थिक फायद्याचाही योग आहे. उत्पन्नात वाढ होईल. काही वर्षांपूर्वी जर कुणाला पैसे उधार दिले असतील तर ते पैसे परत मिळतील. कुटुंबात सामंजस्य राहील. मुलांच्या बाबतीत चांगली बातमी ऐकायला मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूप उत्तम राहील. जे काम तुमचं होण्याची तुम्ही स्वप्न पाहत होता ते आता पूर्ण होणार आहे. परदेशात जाण्याची संधी चालून येईल आणि मनासारखे काम मिळेल. ज्यांचा विवाह जमण्यास विलंब होत होता त्यांचा विवाह जमणार आहे. बिझनेसमध्ये नवीन डील मिळतील. मोठ्या डील आत्मसात कराल. अचानक धनलाभ झाल्याने घरातील वातावरण आनंदी राहील. या काळात तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी राहूचे मीन राशीत असणे हे खूप फायदेशीर राहणार आहे.
व्यापारात वाढ होईल. व्यापार वृद्धी होणार आहे, त्यामुळे श्रीमंत होण्याचे चान्सेस भरपूर आहेत. आर्थिक स्थिती मजबूत होईल. आर्थिक स्थिती मजबूत झाल्याने घरातील वातावरण आनंदी राहणार आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांची साथ मिळेल. मोठ्या पगाराची नोकरी चालून येईल. या काळात संतती सुख प्राप्त होईल. दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. परदेशात ट्रिपसाठी जाऊ शकतात. बरच काळापासून अडचणी होत्या त्या आता दूर होणार आहेत. या काळात तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे. ज्या नोकरदारांना काम मिळत नव्हते त्या लोकांना मनासारखं काम आणि मनासारखा पगार मिळणार आहे. या काळात तुम्ही शंभर टक्के श्रीमंत होणार. वृषभ राशी. या राशीच्या लोकांना खूप मोठा आर्थिक फायदा होणार आहे, त्यामुळे तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार आहे आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण राहणार आहे. प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. समाजात मान वाढेल. बरेच दिवसापासून अडकलेले पैसे होते ते आता अडकलेले पैसे परत मिळतील. धार्मिक कार्यात रुची वाढेल. या काळात शनिदेवाची कृपा होणार आहे आणि शनिदेवाच्या कृपेमुळे तुम्ही श्रीमंत होणार आहे. परदेश यात्रेचा योग तयार होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना खूप मोठा फायदा होणार आहे. अचानक धनलाभ होणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.